चिपळूण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेले आणि जिथून संपूर्ण शहर दिसते असे अनेकांचे श्रद्धास्थान असलेले हे ठिकाण लोटनशाह या नावाने प्रसिद्ध आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील असलेले आणि सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या स्थानाची एक कथा सांगितली जाते.
आमच्या वडिलांनी आणि आमचे आमचे मोठे वडील भाऊ अब्दुल सत्तार शहा यांनी मेहनत घेऊन या दर्ग्याचं काम केलं आणि ते काम करताना चिपळूणच्या बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी स्वतःहून पैसे जमा करून वरती आणून दिले आणि त्याच्यामुळे दर्ग्याचं काम झालं. दीडशे वर्षापूर्वी असं झालं होतं की या ठिकाणी ब्रिटिश जमान्यात बांधकाम होत होतं, कथडा असे बांधणार होते, पण ते बांधत असताना तो पडायचा आणि माणसं पण तिथे पडायची, पण कुणाला दुखापत होत नव्हती आणि त्यामुळं या दर्गेला पीर लोटनशाह हे नाव पडलं. ही जवळजवळ दीडशे वर्षापूर्वीची घटना आहे.
या ठिकाणी हिंदू मुस्लिम भाविक मोठ्या संख्येने येतात. हे खऱ्या अर्थाने हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे. दरवर्षी इथे उरूस होतो. यावेळी जिल्हाभरातून भाविक मोठ्या संख्येने येतात. येथील कबरीवर नतमस्तक होतात. या ठिकाणी मागील बाजूस हे दगडाचे मोठे कडे आहे. मनात इच्छा ठेवून हे एका हाताने उचलले गेले की आपल्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे.
ती एखादी इच्छा असेल वा काम होणार आहे तर ते आम्ही दगडूशेठ पडायचे असते आणि ते कडं उचलायचं. आमचं काम होणार असेल तर मला हलकं द्या, काम होणार असेल ते जड द्या. हे तसं जर येणार असेल तर तो त्यांचं काम होणार हे नक्की झालं. हे ते बिस्मिल्ला शाह बाबा आणि हे अरब शाह, अरब शाह त्या हे गोवळकोटहून त्यांच्या मैता मयत शव जे आहे ते वाजत गाजत ताशा वाजत इथं आणलेलं आहे त्यांनी. म्हणजे त्या त्याचा ती एक शंभर वर्षापूर्वी ते असं ते म्हणजे मोठे आहेत, बुजुर्ग आहेत, म्हणजे साधू संतापैकी आहेत ते.
सकाळी संध्याकाळी अत्यंत आल्हाददायक वातावरण असलेल्या या ठिकाणी जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पायऱ्यांच्या मार्गे जायचे नसल्यास दर्ग्याच्या मागून रस्ता आहे. यावरून वाहने थेट दर्ग्यापर्यंत येतात.
जे दर्गा आपण बघत आहात यांचं नाव पीर लोटनशाह बाबा आहे आणि हा ब्रिटिश काळाच्या आधीपासून म्हणजे एक चार पाचशे वर्ष पूर्वीचा दर्गा आहे. आणि हा उदयास त्यावेळी आला की ज्यावेळी ब्रिटिश इथं यायचे आणि त्यांनी इथं नियोजन असं केलं की इथं आम्ही एक टॉवर बनवू. आणि इथं टॉवर बनवल्याने हे ठिकाण असं आहे की चिपळूणच्या बरोबर सेंटरमध्ये आहे. म्हणजे जर तुम्ही आता माझ्या लेफ्ट साईडला बघितलात तर परशुराम घाट आपला आहे, समोर बघितला तर रेल्वे स्टेशन वाळोफ आहे आणि राईट साईडला बघितलात तर तुम्हाला पूर्ण सह्याद्री आपला तो पर्वतरांग आहे त्या दिसतील. असं चारी बाजूनं म्हणजे निसर्गमय मा वातावरण जे पाहिजे आपल्याला ते ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. आणि कोणाला असं म्हणजे शांत ठिकाण पाहिजे की जिथं असून एक आपल्याला आनंद लुटता येऊ शकतो, तर ह्या ठिकाणी येऊन माणूस आहे ना तर त्याचं मन आहे ते तृप्त होतं. आणि बाबांचं कसं आहे की इथं हिंदू आणि मुस्लिम हे श्रद्धेचं असं एक ठिकाण आहे की किती काही इथं वाद झाले विवाद झाले तरी त्यांची जी एकता आहे ती आजपर्यंत टिकून आहे. आणि ह्याच्यामध्ये असा कधीच अडथळा आला नाही एवढे वर्ष की. आणि मुस्लिम समाजापेक्षा हिंदू समाज बाबांकडे जास्त असतो. म्हणून कसं आहे की जे काय कार्यक्रम होतात आणि जे काही लोकं येतात ते सर्व हिळून मिळून आम्ही लोकं इकडं सर्व हे करतो. आता इकडं मुद्दा असा आहे की आता डेव्हलपमेंट आमची चालू आहे. आता ह्याच्यामध्ये जसं आजूबाजूला रेलिंग करणे, काही लो म्हातारे लोकं येत आहेत तर त्यांना रेलिंग असेल तर त्यांना पकडून त्याच्या साहाय्याने ते वरती येऊ शकतात. गाडी यायला रोड पण केलेला आहे, रोड पण आपण हे करतो आहे. त्यानंतर एक बाकडी टाकून ब लोकांना बसायची सुविधा कशी होईल, पाण्याची सुविधा पण आपण केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखी झाडं बिडं लावून थोडं आपल्याला आणखी डेव्हलपमेंट काय करता येईल त्याच्यावरती विचार आहे. पण इकडे जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा तुम्हाला चारो साईडना असं वातावरण भेटेल ना की माणूस आहे ना बसला ना की तो इकडून खालती जायचा विचार करणार नाही. आणि त्याच्यामध्ये पण आपण कसं आहे की इथं असा निष्काळजीपणा घेत नाही. फॉर एक्झाम्पल काही कॉलेजचे पोरं आले, मुलं मुली आले किंवा काही जोडपे आले, कोण दारू पिणारा, कोण सिगरेट पिणारा, तर आपण त्यांना इथं बसून देत नाही. त्यांना काय बसायचं आहे, श्रद्धेचं ठिकाण आहे, व्यवस्थित बसा, पण काही अशी फालतू गोष्ट करू नका की जेणेकरून देवस्थानाचं नाव बदनाम होईल. तर ह्या गोष्टी आपण इथं नाही होऊन देत. आणि जेवढी असेल तेवढी साफसफाई ठेवण्यापासून काय असेल तर आपण इथं स्वच्छता ठेवतो की जेणेकरून येणाऱ्याला श जे श्रद्धालू आहेत त्यांना तो काही अडचण नाही झाली पाहिजे आणि त्यांना काही वाटलं नाही पाहिजे. आणि बाबांचा उरूस फेब्रुवारी एंडिंग कधी कधी नाही तर मार्चमध्ये ह्या ह्याच्यात जेव्हा आपला करंजोरीची पालखी उठते, शिमगा असतो, त्याच दिवशी बाबांचा उरूस असतो. मग शिमगा आणि बाबांचा उरूस हा दरवर्षी एकत्रित साजरा केला जातो.
पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत सुंदर असे हे ठिकाण अजूनही विकसित होणे आवश्यक आहे.